नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्या अनुषंगानं आम्ही काही उपक्रम राबवतो. त्यातला एक म्हणजे त्यांना शाबासकी देणं चांगला ऊस पुरवठा केल्याबद्दल, मग ते शेतकऱ्याच्या रूपात असू देत, तोडणी वाहतूकदाराच्या रूपात असू देत. आणि त्याच अनुषंगानं त्याच्याही जरासं पुढं जाऊन आमच्या ह्या शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन मिळेल, जेणेकरून ऊसाची उत्पादकता कशी वाढेल. आताच गोपाळराव पाटील साहेबांनी डिटेलमध्ये सांगितलं, मी थोडक्यात सांगेन की आपल्या सर्वांना माहीत आहे की इथं आपल्याला दोन प्रकारच्या वाढी प्रमाण वाढी होऊ शकतात, एक हॉरिझॉन्टल आणि एक व्हर्टिकल. हॉरिझॉन्टल म्हणजे काय, जागा आपली शेती. आता माझी 1 एकर शेती आहे, ते 1 एकरची काय 1.5 एकर होणार नाही, त्या 1 एकरमध्येच मला ऊस काढायचा आहे. तर मग आता आम्हाला जर का वाढ करायची असेल ऊसाची तर ती व्हर्टिकल वाढ केली पाहिजे. व्हर्टिकल म्हणजे एकतर उंची किंवा जाडी, वजन वाढलं पाहिजे त्याचं. आणि त्याकरिता गेल्या वर्षी आम्ही जसं एक वक्त्यांना बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून, तसंच यावेळी आम्ही भोयटे साहेबांना जे AI तंत्रज्ञान सगळ्यात आजच्या घडीला लेटेस्ट असं तंत्रज्ञान आहे, कृत्रिम इंटेलिजन्स, तर ते गाईड करतीलच. त्यांचे मी सर्व पुन्हा एकदा धन्यवाद मानतो, कारण बारामतीहून काल रात्रीपासून आज पहाटे आले ते आपल्याला इथं खास मार्गदर्शन करण्याकरिता. तर नक्कीच तुम्हाला त्यांच्याकडून मोलाचा सल्ला मिळेल आणि तो तुम्ही अवलंबला तर आजच्या घडीला पाटील साहेबांना माहीतच असेल, आज चंदगड तालुक्यामध्ये एकरी त्यांनी तर सांगते वेळी सांगितलं सुरुवातीला 20 टन वगैरे मिळत होतं, आज 27 टनापर्यंत गेलेला आहे. मला एक्झॅक्ट आकडेवारी माहीत नाही, पण भोयटे साहेबांना चांगली माहिती असणार आहे. माझ्या मते कोल्हापूर किंवा महाराष्ट्राची जर का ॲव्हरेज आकडेवारी काढली तर कुठंतरी 40 टनाच्या आसपास ती जाते. त्यात मग काही प्रगतिशील भाग म्हटला आपल्या इथला जर का शिरोळ भाग वगैरे घेतला तर तिथं एक शेतकरी 60, 70, 80, 100, 120 सुद्धा काढतो. मग आपण कुठंतरी खूपच मागावं. जर का आम्ही 27 टनावर आज आहोत तर आपण कुठंतरी खूप मागावं आणि ह्याच्यात शेतकऱ्याचंच नुकसान होतं. त्याला तंत्रज्ञानाची जोड देऊन कशी ती उपलब्धता वाढू शकते याकरिता आज भोयटे साहेब इथं आलेले आहेत. निश्चितच आमचं पहिलं टार्गेट आहे 27 टनापासून 40 टनापर्यंत तरी न्यायचं लवकरात लवकर. आता 27 टन ज्यावेळी मी म्हणतो त्यावेळी काही शेतकरी 20 टनावर पण असतील, त्यांना आम्हाला 30 टनावर तरी न्यायचं आहे, आणि काही शेतकरी 40, 45, 50 टनावर असतील त्यांना 50 ते 60 टनावर न्यायचं आहे.
अर्थातच हा जो ॲडिशनल 10 टन 15 टन ऊस झालेला असणार हा डायरेक्ट तुमचा फायदा असणार आहे, कारण तुम्ही तुमच्या आताच म्हटल्याप्रमाणे काही शेतीची एकरेज वाढवू शकणार नाही आहे. तर त्याकरता भोवटे साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. आणखीन एक दोन गोष्टी मी जास्त वेळ घेणार नाही, एक दोन गोष्टीविषयीच आज इथं बोलणार आहे. बऱ्याच काही गोष्टी बोलायच्या होत्या, पण सर्वांना लवकर जायचं असल्यामुळे दोन गोष्टी महत्वाच्या मला आज इथं बोलायच्या आहेत. आताच मी गोपाळराव पाटील साहेबांना सांगत होतो, आज इथं बरेचसे आपण हलकर्णी गावात बसलेलो आहोत, बरेचसे हलकर्णी गावचे शेतकरी असतील, आपल्या धुमडेवाडी, तांदूळवाडी जवळपासच्या गावच्या शेतकरी बंधू आहेत.
वाकून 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 जरा वाकून.
ह्या कारखान्यामुळं जो अनबंट बगास म्हणतो, न जळलेला, पूर्ण न जळलेला बगास, जी काजी किंवा आपण तुम्ही त्याला म्हणतात बगास किंवा राख, पण ती राख नसते, राख खरी असते ती इथंच पडलेली असते, राख तुमच्याकडे येत नाही. पण जो बगास असतो तो जो थोडा कमी जळलेला असतो तो चिमणीतून बाहेर जातो, जो काळा असतो तो, आणि तुमच्या पिकावर जाऊन पडतो, तुमच्या घराच्या पत्र्यांच्यावर किंवा खापऱ्यांच्यावर किंवा स्लॅबवर जाऊन पडत असेल, आणि त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला त्रास होतोय मला ज्ञात आहे. आज आपला हा कारखाना जवळपास मला वाटतंय पाटील साहेब 50 वर्षापेक्षा जास्त झाले असतील, हे 3500चा करून सुद्धा 50 वर्ष होत आले असतील, नाही सुरुवात करून 77 साली सुरुवात, म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे. तर अर्थातच ही यंत्रसामुग्री जी आहे ती खूप जुनी आहे आणि ह्याच्यात मी कितीही त्याच्यामध्ये विकसित करायची म्हटली आहे ती यंत्रसामुग्री. उदाहरणार्थ आपण जर का बगासविषयीच बोलायचं झालं, जी राख तुम्ही म्हणता त्याच्याविषयीच बोलायचं झालं, तर त्याच्याकरिता मी सांगतो तुम्हाला, ह्या बॉयलरवर मी ते आता जेवढं कंट्रोल करू शकत होतो तेवढं करू केलेलं आहे. मी स्वतः एक इंजिनियर आहे, त्यामुळे मी माझं पूर्ण कौशल्य, माझ्या टीमचं पूर्ण कौशल्य त्यात लावलेलं आहे. पण ह्याच्या पलीकडं आता कंट्रोल करणं ते शक्य नाही आहे, कारण आमचे हे जुने बॉयलर आहेत ज्याच्यामध्ये आपण तो जो बगास असतो तो 300 ते 350 डिग्रीपर्यंतच जाळू शकतो आणि त्याच्यामध्ये तो बगास पूर्णपणे जळला जाऊ शकत नाही, त्याची राख होऊ शकत नाही आणि मग ती मसोड आहे ती तुमच्या इथं चिमणीच्या मार्गे जाते. तर त्याच्याकरिता आम्ही या वर्षीच आतापासूनच एक नवीन बॉयलर इथं टाकायचा ठरवलेला आहे, कारण हे बॉयलर ते करू शकणार नाही, कारण त्याच्यासाठी 500 550 डिग्रीपर्यंत त्याला हे देऊन, आग लावून, आग देऊन तो जाळला तरच त्याची संपूर्णपणे राख होऊ शकते आणि मग त्याच वेळी तुमचा मसोडचा जो प्रॉब्लेम आहे तो मिटू शकतो. आणि त्याकरिता मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की जवळपास 250 ते 300 कोटीचं इन्व्हेस्टमेंट आम्ही ह्या वर्षी इथं या कारखान्यात करणार आहोत. तो केवळ आणि केवळ मी सुरुवातीपासून तो शेतकरी मी हा माझा केंद्रबिंदू ठरवलेला आहे आणि त्या अनुषंगानं मी हा कारखाना चालवत आहे. तुम्हाला माहीत आहे, ज्यावेळी आम्ही आलो तेव्हा परिस्थिती काय होती कारखान्याची, पेमेंटच्या बाबतीत काय परिस्थिती होती, ती परिस्थिती आज पूर्णतः बदललेली आहे. आज प्रत्येक शेतकरी फक्त चंदगडचा नव्हे तर गडहिंग्लज, आजरा, खानापूर सगळा शेतकरी आपला ऊस दौलतला कसा जाईल हे बघत असतो. ते दिवस मी एकदा आणलेले आहेत आणि आज मी तुम्हाला सांगतो, त्याच्याही पुढे जाऊन मला शेतकऱ्यांची काळजी घ्यायची आहे तर त्यांच्या जीविताची सुद्धा मी काळजी घेतली पाहिजे, त्यांना होणारा त्रास सुद्धा कमी केला पाहिजे. म्हणून मला तसं बघायला तर इथं काही फायदा होणार नाही, कारण तुम्हाला माहीतच असेल सगळ्यांना, एक कारखाना मी हा चालवायला घेतलेला आहे, पण दुसरा एक विकत घेतलेला आहे कारखाना, तिथं मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मला बऱ्याच जणांनी सुचवलं होतं इथं करण्याऐवजी तिथं करा, नाही म्हटलं, अगोदर मला दौलतमध्ये ते इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, भले ते मी चालवायला घेतलेला कारखाना असेल, कारण दौलतमध्ये माझा पुरवठा करणाऱ्या शेतकरी बंधूच माझे आहे ते जवळपास सगळे, ज्यांना हा त्रास होतो तो मला त्रास कमी करायचा. आणि त्याच्याकरिता मी हा बॉयलर येत्या आता एक 10-15 दिवसापासून त्याची सुरुवात होणार आहे. त्याला जवळजवळ 15 महिने लागणार आहे. एक वर्ष अजून तुमचा ह्या त्रासात जाणार आहे, कारण लगेचच होत नाही ते काम. एक वर्ष अजून तुम्हाला पुढचा सीझन त्रास सोबत सहन करावा लागेल, पण त्याच्या पुढच्या सीझनला तुम्हाला तो बॉयलर चालू आहे काय, काय चिमणीतनं धूरच कुठं दिसेना झालाय असा प्रश्न पडेल, हे नेमका कारखाना चालू आहे की नाही, अशा परिस्थितीचा कारखाना नेऊन ठेवणार आहे. एक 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 स्तर मी पार पाडत आलेलो आहे. कदाचित गोपाळराव पाटील साहेबांना पण माहिती असेल, संजय पाटील साहेबांना माहिती असेल, पहिल्याच मिटिंगला मी ज्यावेळी देवळात झाली होती, पहिल्यांदा आलो होतो इथं, त्यावेळी बोललो होतो की ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी थोडंसं मागचं सगळं बराचसं ओझं बँकांच्यावर असल्यामुळं बँक इथं पैसे द्यायला तयार नव्हत्या. आणि त्यावेळी मी बोललो होतो, मी ज्यावेळी तुमच्याकडे हा कारखाना देऊन जाईल त्यावेळी बँकांची तुमच्याकडे लाईन लागलेली असेल. आणि तुम्हाला सांगतो, मी आज काय हे करण्यासाठी मी उभा राहिलो, आजच मला 4 बँकांनी म्हटलं तुम्ही करा, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे. ही आजच मी ती परिस्थिती तिथपर्यंत घेऊन गेलेलो आहे. तर अर्थातच शेतकरी केंद्रबिंदू ठरवून आम्ही ह्या तुमच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेऊन हे सगळं करत आहोत. ऊसामध्ये तंत्रज्ञान कसं विकसित करून तुमचं उत्पादन वाढ कशी होईल, कारण आता मी जर उद्या ज्यावेळी बॉयलर टाकला तर बॉयलर मोठा आहे म्हटल्यावर त्याला खाद पण जरा जास्त घालावी लागणार आहे. खाद जास्त घालायची म्हटलं तर एक 3500च्या प्लांटवर चालणार नाही, 1000-1500 टन त्याची कॅपॅसिटी पण वाढवावी लागणार आहे, कारण तेवढा बगास गेला पाहिजे. अर्थातच तुमचा ऊस पण लवकर जाईल त्याच्यामुळं.
तर हे सगळं करण्याकरिता एक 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 स्टेप मी पुढे जात आहे. मी हलकर्णी ग्रामपंचायतीला धन्यवाद देतो की त्याच्यासाठी आम्हाला जे लागणार होतं ते NOC सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, कारण अर्थात त्यांचा तो फायदा होणारच होणार आहे, पण त्यांच्या होकाराशिवाय आमचं पान सुद्धा हलत नाही. तर त्याबद्दल एकदा धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद देतो त्यांना. आणि त्याच्या पलीकडे जाऊन एक सर्वात महत्त्वाची घोषणा मला करायची आहे, जी एक वर्षापूर्वी आम्ही इथं मेळावा घेतला होता त्यावेळी मी सांगितलं होतं की पाटील साहेब, आज आपल्या सर्वांच्यासाठी आदराची बाब आहे की तुम्हाला चांगलं माहित आहे, तुमच्याच हातातून KDCC हा कारखाना घेतला होता एका वेळी, काही देणी शिल्लक राहिल्याबद्दल बऱ्याचशा अडचणी आल्या होत्या, त्यामुळे देणी देऊ शकले नाही. आज त्या KDCCचं कर्ज पूर्णतः शून्य झालेलं आहे. ही आपल्या सर्व दौलतवासियांच्यासाठी, दौलतकरांच्या, दौलतशी रिलेटेड शेतकऱ्यांच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आणि गेल्या वर्षी मी म्हटलं होतं, ज्यावेळी एक ॲग्रीमेंट केलेलं आहे, सगळ्यांना माहीत आहे, एक एक टप्प्याने एक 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 पैसे देणार आहे. आणि मी शब्दाचा पक्का माणूस आहे. एक वर्षापूर्वी म्हटलं होतं, माझं हे एकदा देणं संपू दे, मी शेतकऱ्यांच्या देण्याला हात घालणार आहे. तुमची 2010 सालची देणी शिल्लक आहे. आता KDCC संपलेला आहे. आता माझा दुसरा एक आमच्या कामगार बंधूंची पण थोडी थोडी देणी चालू केलेली आहेत, अजून थोडी आहेत, ती पण द्यायची आहेत, ती पण देणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं देणं आणखीन एक SDFचं देणं आहे. ते SDFचं गव्हर्नमेंटचं देणं आहे, ते पण थोड्या दिवसांनी चालू करेन, काय ते त्यांच्याशी वाटाघाटी चाललेलं आहे. पण हे शेतकऱ्यांचं देणं मी तुम्हाला आज इथं या स्टेजवरून सांगतो की येणाऱ्या एक महिन्यामध्ये आम्ही तुमच्या ह्या देण्या, जे जुनं देणं आहे ते द्यायला सुरुवात करणार आहे. टप्प्याटप्प्यानं देणार आहोत आम्ही. टप्प्याटप्प्यानं म्हणजे जास्त टप्पे नाही करणार, एक दोन टप्प्यातच देणार आहोत.